नमस्कार मित्रांनो, डेटा स्ट्रक्चर्स अँड algorithm या इंट्रोडक्टरी सिरीजमध्ये आज आपण बघणार आहे algorithm म्हणजे काय. तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि ह्या सिरीजमध्ये आपण फक्त फोकस करणार आहे तर कन्सेप्ट, ना की त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन्स. ते आपण नेक्स्ट सिरीजमध्ये एक एक कन्सेप्ट धरून इन डिटेल आणणार. तर algorithm म्हणजे काय? जर तुम्ही रीड केला असेल किंवा तुम्ही कॉलेजमध्ये, शाळेमध्ये तुम्ही शिकला असेल तर त्यावेळी तुम्हाला असं सांगण्यात गेलं असेल की finite set of instructions used for problem solving, त्याला म्हणायचं algorithm. किंवा तुम्ही अजून एक अशी डेफिनेशन ऐकली असेल की an unambiguous set of instructions used for problem solving. तर या डेफिनेशनवर एवढं कळते की algorithm चा जो यूज आहे तो मेनली आपण प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी करतोय. ठीक आहे. तर कोण असं म्हणते की फायनाईट सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स किंवा रूल्स, ठीक आहे, फायनाईट सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स किंवा रूल्स. तर आता algorithm म्हणजे काय? तर ठराविक इन्स्ट्रक्शन्स किंवा रूल्सचा सेट जे फॉलो केल्यानंतर एखाद्या प्रॉब्लेमचं आपल्याला सोल्युशन मिळते. ठीक आहे, तर त्याला म्हणायचं algorithm. एक अवघड शब्द याच्यामध्ये जो आला आहे तो म्हणजे हा वाला, त्याला आपण हायलाईट करूया. ठीक आहे, अनॲम्बिजियस किंवा अनॲम्बिगियस. तर अनॲम्बिजियस किंवा अनॲम्बिजियस म्हणजे आपल्या भाषेमध्ये स्पष्ट किंवा तंतोतंत. ठीक, तंतोतंत किंवा स्पष्ट. तर अशा स्टेप्स ज्या स्पष्ट आहेत, ज्या फॉलो केल्यानंतर आपल्याला एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल, तर त्याला म्हणायचं algorithm. ठीक आहे, स्पष्ट आहेत म्हणजे असं नको की सूचना वाचल्यानंतर मनामध्ये शंका किंवा संभ्रम तयार होईल. ठीक आहे, म्हणून त्याला म्हणले की स्पष्ट सूचना. अशा स्पष्ट सूचनांचा संच जो फॉलो केल्यावर एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळतंय त्याला म्हणायचं algorithm. ठीक आहे, तर याचं एक्झाम्पल एक बघूया आपण, सिम्पल एकदम बेसिक एक्झाम्पल.
सपोज की तुम्हाला कोणीतरी एक प्रॉब्लेम दिलं की write an algorithm for addition of two numbers. ठीक आहे, तर असा एखादा आपल्याला प्रॉब्लेम स्टेटमेंट मिळाले की एक दोन नंबरची ॲडिशन करण्यासाठी algorithm लिहा. तर मी जर असं लिहिलं की स्टेप 1 डिक्लेअर, तर ॲडिशन करायचे म्हणजे आपल्याकडे आधी दोन नंबर्स लागतील. ठीक आहे, तर त्याच्यासाठी सपोज असं लिहिलं डिक्लेअर टू व्हेरिएबल्स, त्याच्यानंतर स्टेप 2 परफॉर्म ॲडिशन, मॅथमॅटिकल जे काय ॲडिशन म्हणजे प्लस साईन वापरून ऑपरेशन असते ते, परफॉर्म ॲडिशन ऑपरेशन, आणि step 3 store result into third variable आणि final step, step number 4 display result किंवा आउटपुट. ठीक आहे, असं काहीतरी मी लिहिलं. तर आता ह्या जे काही मी स्टेप्स लिहिले त्याच्यावरून आपल्याला जी काय आपण डेफिनेशन दिली algorithm ची ती क्लिअर व्हायला पाहिजे. तर आपण algorithm च्या डेफिनेशनमध्ये असं म्हणलं की a finite set of instructions किंवा रूल्स जे फॉलो केल्यानंतर एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल, किंवा अनअम्बिगियस सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स किंवा रूल्स जे सॉल्व केल्यानंतर प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल. ठीक आहे, तर आता आपण बघूया ज्या स्टेप्स आपण लिहिल्या. तर डेफिनेशननुसार आपल्याकडे किती स्टेप्स आहेत? 1, 2, 3, 4, म्हणजे हा फायनाईट नंबर आहे 4, बरोबर? म्हणजे फिक्स्ड 4 स्टेप्स फॉलो करायचे आहेत फिक्स, बरोबर? असं नाही की इन्फिनिटीमध्ये लूपमध्ये जाईल, ठीक आहे. म्हणजे फर्स्ट पॉईंट तरी क्लिअर आहे की सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स फिक्स्ड आहेत. त्याच्यानंतर अनॲम्बिग्युअस म्हणजे स्पष्ट असायला पाहिजे. तर फर्स्ट स्टेप आहे आपली की डिक्लेअर टू व्हेरिएबल्स. तर ही स्टेप रीड केल्यानंतर काही शंका तयार होती का नाही की डिक्लेअर टू व्हेरिएबल्स म्हणजे काय, मला दोन व्हेरिएबल्स डिक्लेअर करायचे आहेत, बरोबर? मग डिक्लेअर करण्यासाठी तुम्ही कुठलाही प्रोग्रामिंग लँग्वेज हे इम्प्लिमेंट करण्यासाठी कुठलाही प्रोग्रामिंग लँग्वेज फॉलो करू शकताय. त्याच्यामध्ये ह्याचा जे काही डिक्लेअर करायचं आहे ते तुम्ही डिक्लेअर करू शकता. सेकंड स्टेप होती की परफॉर्म ॲडिशन. दुसरी स्टेप म्हणते की काहीतरी ॲडिशन करा. मग ह्या स्टेपवरून एवढं कळते की ॲडिशन करायचे आहे. शंका तयार होती की मनात की कुठलं ऑपरेशन आणि काय नाही, तर ॲडिशन हे ऑपरेशन करायचं आहे. तिसरी स्टेप म्हणते की जो काही रिझल्ट येईल, हे ऑपरेशनचा जो काही रिझल्ट असेल तो एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर करा. म्हणजे वर जे ऑपरेशन झाले ते एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर करा. काय पर्पज असेल त्याचा? डिस्प्लेसाठी. चौथ्या स्टेपमध्ये ते सांगितले की ते जे काही आउटपुट असेल ते डिस्प्ले करा. तर ह्या स्टेप्स वाचल्यानंतर किंवा फॉलो इच स्टेप रीड केल्यानंतर आपल्या मनात काय शंका तयार होती काय की बाबा आता काय करायचं, या स्टेप म्हणजे काय, याचा अर्थ काय, त्याचा अर्थ नाही. तर स्टेप्स क्लिअर आहेत, म्हणजे अनॲम्बिगियस आहेत, एकदम क्लिअर आहेत. वाचल्यानंतर मला शंका क्लिअर होत नाही. म्हणजेच जे काय आपण लिहिलं त्याच्यावरून अल्गोरिदमची डेफिनेशन सॅटिस्फाय होती, बरोबर? आता algorithm कसं आहे की हा independent of any programming language पाहिजे, तो कशावर डिपेंडंट नसायला पाहिजे. तर हेच अल्गोरिदम्स आपण इम्प्लिमेंट करून बघूया. सपोज की सी किंवा जावामध्ये, ठीक आहे. तर सीमध्ये करूया. आता इथं म्हणते की डिक्लेअर टू व्हेरिएबल्स किंवा जावामध्ये करूया, ठीक आहे. डिक्लेअर टू व्हेरिएबल्स, मग मी डिक्लेअर करतो दोन integer, integer a equal to 5 आणि बी इक्वल टू 10, ठीक आहे. त्यानंतर म्हणते परफॉर्म ॲडिशन, मी ॲडिशन परफॉर्म करतो ए प्लस बी, आणि ते म्हणते काय store in to third variable. मग मी असं करतो integer c equal to a plus b, ठीक आहे. आणि लास्टला म्हणते की डिस्प्ले आउटपुट. मग डिस्प्ले करण्यासाठी सपोज मी असं लिहिलं प्रिंट आपलं आउटपुट सी. तर अशा पद्धतीने तुम्ही सिम्पल इम्प्लिमेंटेशन करू शकता. तर हे होतं algorithm. तर algorithm म्हणजे सिम्पल आहे की finite number of set of instructions, rules ज्या फॉलो केल्यानंतर एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळते. जसं आपला प्रॉब्लेम होता की बाई आपल्याला ॲडिशनसाठी algorithm लिहायचा, हे आपलं प्रॉब्लेम स्टेटमेंट होतं आणि आपण ह्या 4 स्टेप्स फॉलो केल्या आणि ते फॉलो केल्यानंतर आपल्याला फायनली आउटपुट मिळालं, जे काय असेल ते आपल्याला इथं आउटपुट मिळालं, ठीक आहे. तर this is nothing but an algorithm.
तर हे होतं algorithm. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया की algorithm कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, सिम्पल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा अजून इम्प्रूव्हमेंट्स पाहिजे असतील किंवा अजून तुम्हाला कसं एक्सपेक्टेड आहे स्पष्टीकरण, डिस्क्रिप्शन्स, ते कमेंटमध्ये सांगा. आवडलं नसेल तरी सांगा, काही इम्प्रूव्हमेंट्स पाहिजेत ते पण सांगा. नेक्स्ट व्हिडिओपर्यंत स्टे अपडेटेड. धन्यवाद. जय हिंद.